आता प्रस्ताव प्रस्ताव मला पुढं कळतं एवढं राजकारणातलं आपण सगळे समान दुःख असणारे लोक आहेत म्हणजे दलित बांधव असो मुस्लिम बांधव असो लिंगायत बांधव असो रजपूत समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न बंजारा बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न त्यांचेही लेकरं तळमळायला लागलेत धनगर बांधवांनाही वाटतं की आपल्याला जर एस टीतून आरक्षण मिळालं तर आपलं पोरांना सुविधा अधिक मिळतील जास्तीच्या सुविधा मिळाल्यामुळं आपल्या समाजात बदल होईल आपल्या समाजाचे अधिकारी बोलतील शिक्षणात जातील हे सगळ्या जाती धर्माचा प्रश्न आहे आता काहीकडे बांधवांचाही प्रश्न आहे आपणच सगळ्यांनी काय म्हणतात ना त्याला समविचारी असल्यामुळं म्हणजे एख्या विषयात विषयापुरते मग त्याला काय प्रस्ताव लागतात मला प्रस्तावाचं काय कळत नाही काय प करायचं काय नाही आपण सगळ्यांनी एकत्र यायचं द्यायचं दानका ठेवून व्हायचं मोकळं कुठं त्याला बसायचं वाट बघत त्यांचा रोग हाच आहे की येणाऱ्या विधानसभेला आपण सोबत एकत्र लढावं असा त्यांचा हा उद्देश आहे नाही असा समाज तरी आमचं कुठं नाही म्हणला आहे तशाला परंतु सगळ्याच जातीचे जे काही नेते आहेत त्यांनी समजून घ्यायला पाहिजे की आपली जात मोठी करू आणि नेते समजून घेत नसले तर जातीनं समजून घ्यायला पाहिजे आपण आपल्या जातीसाठी करू आणि असे वाट नाही बघायची म्हणजे मला त्यातलं कळत नाही म्हणून सांगतो आहे आम्ही की कशाने काय केल्यावर काय होतं हे राजकारणातले जास्तीचे आडाखे मला आणखीन माहीत नाही आहेत काय केल्याने काय होतं त्यामुळं अधिकृत कायदेशीर जर आपण चालायला गेलो तर मग मिळ नाही जुळायचा ते आपण सडळ मनानं नाही म्हणत ना कापून ना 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 एकमेकाला सडळ मनानं मदत करायची किंवा सहकार्य करायचं आपण स्वतः जायचं किंवा आपण यायचं या भावनेतून आपण सत्ता परिवर्तन करू शकतो हे माझं म्हणणं आहे वैयक्तिक आता मला काही काही नेतेच माहीत नाही जे खरंच बोलायचं ठरलं तर एक दहा पाच मोठाले नावं समजा माहीत आहेत वैशी साहेब आंबेडकर साहेब असे समजा जे काय आहेत मग काय आता त्यांना प्रस्ताव नाही गेला म्हणून त्यांनी यायचा नाही का माहीतच नसल्यावर माणूस काय करणार त्यामुळे आपण समजून घ्यायचं की आपल्या समाजासाठी आपल्याला समाज मोठा करायचा जर आपला नेता आपल्याबरोबर येणार नसला तर समाजाच्याच लोकांना ठरवायचं की चला आपणच सामान्य सामान्य एकत्र येऊ हे लढाई लढू जसं की आम्ही सामान्य एकत्र आहोत आम्ही एक बी मोठा नेता नाही मराठ्याचा पण ते सामान्याच्या ताकदीवर करायला लागतात त्या गोष्टी हे प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी समजून घ्यायला पाहिजे आणि एकत्र यायला पाहिजे मला वाटतं शक्यतो वीस तारखेच्या आत आम्ही खूप बघणार आहेत काय जुळतं आहे किती जुळतं आहे काय वीस तारखेच्या आतमध्ये आम्ही हे बघणार आहेत परंतु मला तरी वाटतं कोणी फोनची वाट बघण्यापेक्षा आपला समाज कसा मोठा होईल याच्यासाठी आपण सगळे जरी एकत्र आलात आणि एकत्र येऊन आपण चर्चा केली तर सगळ्या समाजाला गोरगरिबाला ते न्याय मिळेल नेते त्यांना न्याय मिळण्यासाठी सोबत हो येते पण आपण जर समाजाला न्याय मिळाला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून जर सगळे एकत्र आलात तर शंभर टक्के परिवर्तन होईल सर्वच सामान्य वंचितांचं वंचितांनी आपल्या हक्कासाठी न्यायासाठी एकत्र यावं असं आव्हान तुम्ही सर्वच नेत्यांना करणार का नाही नेत्यांना करण्यापेक्षा नेते शेवटी डोक्यात काहीतरी ठेवूनच येतात गरजवंत समाज जो जो आहे या राज्यातला त्यांनी एकत्र आलं पाहिजे या मताचा मी नेते एकत्र आले की खेळ हिसकट होतो सगळा ते पांगून देते सगळा खेळ पण जर समाजाच्या नियतसमोर ठेवून समाजाचं परिवर्तन समाजाचा विकास डोळ्यासमोर ठेवून जर नेते येणार असले तर ती एकदम चांगली गोष्ट पण समाजाचं चा। स्वतःचं नाही स्वतःचा डोळ्यासमोर ठेवणारा शिक्क तर माझ्यापासून टिकन का नाही हे सुद्धा आहे कारण समाजाचा विचार डोळ्यासमोर ठेवून समाज आपण आपला मोठा झाला पाहिजे गरीब लोक मोठे झाले पाहिजे हे विचार ठेवून नेते जरी आले तरी तिथं शिटाला आणि फिटाला किंमत देण्यापेक्षा सगळ्यांनी एकमेकाला मतं देऊन मोठं करायचं आणि जात मोठी करून घ्यायची आपण आपले गरीब त्यातून मोठा संदेश जाणार आहे हे समजून घ्या अगोदर मी काय सांगतो ते की नेत्यांनीसुद्धा इथं जातीवाद बंद होणार आहे सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आल्यामुळं ज्यांना वाटतं जातीवाद व्हावा कारण सगळ्या पक्षा सगळ्या जाती धर्माचे लोकं एकत्र आल्यामुळं त्यांची जर सत्ता बनली मी जर तर म्हणतोय तर सगळ्या जाती धर्माचे लोक त्याच्यात आल्यामुळं आणि ते सामान्य लोकाला मोठं करणार आहेत यामुळं जातीवाद एका दिसात बंद होईल कारण सगळ्या जातीचे तिथं बसल्यामुळं जातीवादाचाच विषय संपला आणि ज्याला काड्या करायला सांध आहे तिथं सांधच राहणार नाही मी आत्ताच म्हणलो बाबा ते मला ते जास्तीचं कळत नाही एखादा तिकडंच रुसुंबस ना आम्हाला निमंत्रण नाही आलं आपण सगळ्यांचं दुःख सारखं हे आपल्या सगळ्याच्या समाजाला न्याय पाहिजे तुम्ही आंबेडकर साहेबात नाव घेतलं त्यांना तर आजही मानतो आम्ही उद्याही मानणार ते सोबत असोत नसोत ते भाग वेगळा आहे राजकारणाचा शंभर टक्के निमंत्रण हे विषय मला वेगळा वाटतो कारण एक तर आपल्याला क लक्षात लग, येत नाही कोणाला दिलं पाहिजे काय आपण स्वतःहून येणं आपण स्वतःहून एकमेकाकडे या ना एकमेकाकडे शब्द वापरतोय मी आपण एकमेकाकडे स्वतःहून या ना आपली जात मोठी होईल ना जातीचा उद्देश जर डोळ्यासमोर असला गरिबांच्या लेकराचा डोळ्यासमोर जर उद्देश असला तर माणूस कोणाच्याच निमंत्रणाची फिमंतराची विचार नाही करत धडक निघतो एकमेकाकडं ही रिअल परिस्थिती मी बघितली त्यामुळं निमंत्रण म्हणजे हे काय होतं मग ते तिथंच आलं राजकारणापैसे झालं प्युअर राजकारणी बनल्यासारखं समाजाचं हित होईल गोरगरीबाचं हित होईल सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे हे माझं प्रामाणिक म्हणणं आहे काल संभाजीनगरात आता तुम्ही महाविका महायुतीसोबतच महाविकास आघाडीला वर टीका केली आहे मग याचा अर्थ असंच जनतेनं घरित धरावं का की भविष्यामध्ये किंवा आता तुम्ही ते म्हणता ते वीस तारखेनंतर आम्ही बस बसू तर मनोज सरांगे पाटील प्रकाश आंबेडकर आणि ओवयसी आणि इतर नेते सगळे एकत्रित येऊन राजकारणात भाग घेतील का नाही आता घेतील का नाही ते त्यांचा प्रश्न आहे पण माझं तरी म्हणणं आहे एकत्र या परिवर्तन होईल तुम्ही नाही आले आम्ही पाडायला मोकळे मी कुंकुणत डाव अजून जाऊन देणार नाही हो आमच्या समाजावर अन्याय केला आम्ही सक्षम आहेत पण सगळे आले तर परिवर्तन होईल तुमच्या जातीच्या गोरगरिबांच्या लेकराला न्याय मिळेल तुम्ही सत्ता चालवणारे होणार सत्यत तुम्ही स्वतः जाताल देणारे तुम्ही बनताल त्या सत्य तुम्ही गेलात तर देणारे नाही बनू शकत तुम्ही कारण ते त्यांच्या हिशोबानं चालवणार आणि इथं गोरगरिबाची जर सत्ता झाली तर तुम्ही देणारे शंभर टक्के बनू शकता काल बच्चू कडूंनी पण तिसऱ्या आघाडीची मोड बांधणीची सुरुवात केली याचे संकेत दिलेत शेतकरी शेतमजूर या सर्वच वंचित घटकांना सोबत घेऊन तिसरी आघाडी स्थापन करून हे खूप मोठं आव्हान उभं करण्याचं त्यांचे संकेत आहेत तर त्यांनासुद्धा तुम्ही आव्हान करणार का नाही मी आत्ताच सांगितलं ना आता बच्चू भाऊ असतील किंवा शेट्टी साहेब असतील किंवा अनेक आता हा हो का नाव घेतलं मा का असं परत गोळ होतो आणि काहीच नावं मला माहीत नसतील आ... किंवा ते त्यामुळं सगळ्यांनी मनाने समजून घेतलं पाहिजे की ज्यांचं ज्यांचं समान दुःख आहे किंवा आपले शेंडगे साहेब असतील किंवा अनेक अनेक काय लोक असतील हे आता नाव घ्यायला लागलं लाग मग एक तर सगळ्याचे घ्यायला पाहिजेत नाही तर कुणाचेच नाही घ्यायला पाहिजे त्यामुळं जे जे ज्यांचं ज्यांचं सारखं दुःख आहे त्यांचं ते पडळकर भाऊसुद्धा आहेत दुसरे आणि सांगा का नावं मग तुम्हीच आता मला घेतले तर जातं जां� तर त्यामुळं हे सगळे लोक जर एकत्र आले तर सगळ्याच्या समाजाला न्याय मिळेल त्यांचे त्यांचे मला नेतृत्वच नाही करायचं बाबा मी मराठा सेवक म्हणूनच आहे मला नेतृत्वाची हवंच नाही पाहिल्यापासून आणि खुर्ची जी बी नाही माझं म्हणणं आहे हे आपल्याला सत्तर वर्षापासून गोरगरीब जनतेला फसवू देत मग शासन सामान्य किंवा दलित बांधव असून किंवा मुस्लिम बांधव असून किंवा मराठा बांधव असून सामान्य सामान्याचा कार्यक्रमच लावला याने सत्तर वर्षात जर समाजाची तुम्हाला काळजी आहे तर नेत्याकून उडितात कशाला पक्ष कोण कशाला उडितात हो ना सगळ्यांचं सारखं दुःख आहे ते सगळे एकत्र आहे एकाचं सीट नाहीच राज्यात इतके जरी एकत्र आले एकाचं सुद्धा परंतु आता विचार वेगळे वेगळे कसे आहेत ते मला माहीत नाही कोणाचे कसे आहेत कोणाचे काय आहेत आमंत्रणाची काय वाट बघायची आवश्यकताच नाही मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे आले पाहिजेत होऊन जाईल काही परिवर्तन होऊ शकत अशक्य काहीच नाही हो म्हणत होते मराठा एक होणार नाही कसं काय झालं आरक्षण मिळत नाही कसं काय मिळालं अशक्य काहीच नाही फक्त आपण इमानदार राहायला लागतं निष्ठा ठेवायला लागते आपल्यास आपल्यात सगळं संघर्ष अंगावर घेण्याची आपली तयारी ठेवायला लागते सगळं काय होत होणार म्हणत आहेत की त्यांचा प्रस्ताव आल्यावर विचार करू तुम्ही की मग नेमका मला प्रस्ताव मी म्हणलं मी मा त्यांनाही माहीत असेल किंवा त्यांच्या त्यांचे कार्य नेते आहेत आपले जलील साहेब त्यांनाही माहीत प्रस्ताव फेस लफड्यात नाही मग मला तिथंच लफडे फिफडी कळत नाहीत काही प्रस्ताव मी फेसतो आपलं सरळ असतं का नाही आली पाहिजेत म्हणजे याचा अर्थ एकत्र यायचं नाही म्हणजे जातीचं देणं घेणंच नाही असा अर्थ होतो मग जे गोरगरिबांचे नेते आहेत सगळ्या जाती धर्माचे तुम्हाला एकत्र यायचं नाही याचा अर्थ तुम्ही राजकारण करताय ही प्रश्न इथं समाजाचा आहे त्याच्यामुळे विचारच नाही करायचा उडी टाकायची सगळ्यांनी जे होईन ते होईल असे म्हणतात की नाही मी काय पाडा थोडंच म्हणलो मी राज्यात कोणालाच पाडा नाही म्हणलो मग सगळे राज्यातलेच पडलेत मग त्यांचे आले पाटील यांच्याशी पण घ्यावी असं ओवेसी म्हणतात आणि पुढे बोलताना ते म्हणले की मनोज जरंगे पाटील यांच्यामुळं म्हणजे त्यांनी प्रचार केला किंवा प्रचार केला नाही म्हणजे फक्त त्यांच्या सांगण्यावरून पंकजा मुंडे पडले नाही नाही असं असं नसतं मी काय कोणाला पाडा म्हणलेला नाही कोणाचं नाव घेतलं नाही मी नाव घेतलं असतं तर त्या मतदानाच्या पीठीत काहीच राहिलं नसतं मी नावं घेतलं नाही मी कोणाला पाडा म्हणलेला नाही आणि काहीच नाही असं असं नसतं आता हे मतं मग आमचेच आहेत ना आमचेच मतं आहेत आता बी असं नसतं मी कधीच इतक्या खालच्या दर्जाचा जाऊन मी कधीच कोणाविषयी वागत नाही समोरचे वागू द्या त्यांना काय वागायचं पण मी ह्या टोकाला नाही जात मी कोणालाच पाडा म्हणलेलो नाही समा मुस्लिम समाज बांधवाला आव्हान केलेलं आहे की मनोज जरांगीपाटलाकडून आपण शिकलं पाहिजे अय आता खरी गोष्ट आहे ना किती दिवस त्यांनीच मिस्तरी मुसलमानाचा त्याच्यावर खाली सिमेंट भरायला मराठ्याचे पोरं किती दिवस अन्य सहन करायचं गोरगरिबानी दलितांचे पोरं किती दिवस आम्ही कामगार म्हणून राहायचं लिंगायत समाजाचे पोरं बंजारा बांधवाचे पोरं किती दिवस उसतवाड्याचे आरक्षण असून आरक्षण असून फायदा का होत नाही हा बंजारा बांधवाने विचार करण्याची गरज आहे आरक्षण असून बहुतेक आपल्याला खाऊ देत नाही छगन भुजबळ त्यांच्याच लोक नोकऱ्या लावतो किंवा जी ओबीसीत मोठी जाते तीच खाती लिंगायत समाजाला का मिळत नाही फायदा हे त्यांनीच बघितलं पाहिजे राजपूत समाजाला का आरक्षण मिळत नाही काही काही समाजाचा काय काय अडचणी आहेत म्हणजे हे विचार त्या जातीतल्या लोकांनीच करणं खूप गरजेचं आहे म्हणून आपल्या जातीतले पोहरं मोठं करण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे जातीवाद करायला नाही दादा परत तुमच्यावर टीका केली आहे की पाटील नावाच्या त्यांना नाही मानलं मी विरोधक त्यांना छगन भुजबळने सांगितलं असावं उचकीच जाय बोल ना एखादे बार आम्ही आणखीन विरोधक मानलेला नाही ज्या दिवशी मानेन ना त्या दिवशी सांगत हां